नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. खरीपातील पेरण्या जवळपास आटोपल्या आहेत, अंतिम आकडा आता पुढे येतोय. त्यामुळे खरीप पिकांचे बाजारभाव काय राहतील याचे आराखडे बांधायला सुरुवात देखील झाली आहे. जागतिक बाजारानं आधी टेन्शन वाढवलेल्या सोयाबीनची लागवड देशामध्ये 1% वाढली, तर कापसाची लागवड तब्बल 11% कमी झाली आहे. आपलं तिसरं महत्त्वाचं पीक असलेल्या तुरीची लागवड मात्र 13% आघाडीवर आहे. आपण फक्त लागवडीच्या आकड्यांवरून बाजाराची दिशा ठरवू शकत नाही. पुढच्या 2 महिन्यांमध्ये म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर या पीक वाढीच्या आणि पक्व होण्याच्या काळामध्ये पाऊस कसा राहतो, ऑक्टोबरमध्ये सोयाबीन काढणीच्या काळात तसंच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या कापूस वेचणीच्या काळात पाऊस नुकसान किती करतो हे देखील उत्पादनावर आणि मालाच्या गुणवत्तेवर आणि पर्यायानं बाजारभावावर परिणाम करत असतं. त्यामुळंच आपल्याला पुढच्या 2 महिन्यांमध्ये आणि पीक काढीच्या काळामध्ये नेमके पिकाची परिस्थिती कशी राहते हे पाहणं गरजेचं आहे. आता खरीपाच्या पेरणीचा जर आपण विचार केला तर यंदा आतापर्यंतचं पेरणीचं क्षेत्र गेल्या वर्षीपेक्षा जवळपास 1.5% वाढल्याचं दिसून येतं आहे. तसं महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या वर्षी देशात पाऊस कमी पडला होता, त्यामुळे अनेक भागात पेरण्या झाल्या नाही. पण यंदा देशात पाऊस पहिल्या 2 महिन्यांमध्ये सरासरी गाठण्यात यशस्वी ठरला, त्यामुळे पेरण्या देखील गेल्या वर्षीपेक्षा जास्त दिसत असल्या तरी सरासरी एवढ्याच होण्याची शक्यता आहे. म्हणजेच पेरणी क्षेत्र जरी गेल्या वर्षीपेक्षा जास्त दिसत असलं तरी देशातील खरीपाचं जेवढं सरासरी क्षेत्र आहे त्याच्याबरोबरीनं पेरणी यंदा होऊ शकते. आता यंदाच्या खरीपात कापसाची लागवड सर्वात जास्त प्रमाणात कमी झाली म्हणजेच घटली. कापसासोबतच उडीद, बाजरी, रागी, तीळ, एरंडी आणि तागाची लागवड घटलेली दिसून येते. तर मक्याची लागवड सर्वाधिक 7.5% वाढली. मक्यासोबतच भात, तूर, मका, भुईमूग आणि सोयाबीनची पेरणी वाढल्याचं दिसून येते. आता भाताचं क्षेत्र सर्वाधिक 331 लाख हेक्टरवर पोहोचलंय. भाताची लागवड 4.3% वाढली. आता कडधान्याची लागवड देखील 6.7% वाढून 117 लाख हेक्टरपर्यंत पोहोचली. तर सोयाबीनचा पेरा सुरुवातीच्या काळात खूपच आघाडीवर होता, पण आता सोयाबीनची लागवड केवळ 1% आघाडीवर दिसते आणि क्षेत्र जवळपास 1,25,000 हेक्टरच्या दरम्यान दिसते. आता मक्याची लागवड 85 लाख हेक्टरवर झाली असून कापूस 110 लाख हेक्टरवर आहे. आता खरीपातील पेरणी ही जी काही आकडेवारी आहे ती 9 ऑगस्टपर्यंतची आहे. या पुढच्या काळामध्ये खरीपातील लागवडीच्या आकड्यांमध्ये जर भात वगळला तर इतर पिकांच्या लागवडीच्या क्षेत्रामध्ये वाढ होण्याची शक्यता खूपच कमी आहे. पण एकूणच खरीपाच्या उत्पादनासाठी ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंत पाऊस आणि हवामान खूपच महत्त्वाचं आहे. आपलं महत्त्वाचं पीक असलेल्या सोयाबीनची काढणी ऑक्टोबरमध्ये होते. नेमकं याच काळामध्ये पावसानं पिकाचं नुकसान होतं, हा आपला गेल्या काही वर्षाचा अनुभव आहे. तसंच कापूस वेचणीच्या काळातही म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, अनेक वेळा डिसेंबर महिन्यामध्ये देखील पाऊस नुकसान करतो. यामुळे उत्पादन कमी होतं आणि गुणवत्ता देखील कमी होत असते. या कारणांमुळे सध्या तरी काही पिकांचा पेरा जास्त दिसत असला तरी पुढील 2 महिन्यामधील पिकाची परिस्थिती काय राहते याकडे बाजाराचं लक्ष लागून आहे आणि यानुसार आपल्याला बाजार बदलताना दिसून येईल. आता एकूणच देशातील खरीपाच्या पेरण्या आणि आपल्या भागातील पाऊस परिस्थिती यावरून आपल्याला पिकाच्या एकूणच परिस्थितीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.